सो गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असाल. मित्रांनो, आपल्या कामाची सुरुवात जरा 2 दिवस दिवस काम दिवसाच्या कामाची सुरुवात थोडीशी लेट होते. दिवस पण आपला लेट होता. आज पण 8, 9, 8:30, 9 वाजता उठलोय मस्तपैकी, कारण काल झोप थोडंसं असं थकल्यासारखं झालं, काल झोप झाली नव्हती त्यामुळे. आणि आज चांगलं मस्त फ्रेशमध्ये झोप काय केली, पूर्ण केली. कामाला आता निघालोय आणि जस्ट गाडी कोल्ड स्टार्ट केली आहे. गाडी पेट्रोल रिझर्वला लागलाय, पेट्रोल भरायचं आहे आपल्याला. चालूमध्ये कधी भरून घेऊ. आज काय सीएनजीचं लपडं आहे काय आहे बघूया, नाही तर भरून टाकू पेट्रोल पण. आणि चला, पहिलं तर निघूया इथून. आज आपल्याला जरासं काम चालू करण्याआधी थोडंसं काम आहे, बँकेचं काम आहे, त्यासाठी चाललं आहे. सो बँकेचं काम पूर्ण करूया आणि मग कामाला सुरुवात करूया. सो चला बघूया आज दिवसभर काय होतं आहे, कुठे कुठे जातोय, काय काय बघायला भेटतंय. सो चला तर निघूया इकडनं. सो गाईज, फायनली आपल्याला बुकिंग भेटली आहे. आणि मित्रांनो, आपलं बँकेचं काम होतं ते झालं नाही आहे आज, अर्धं झालं, अर्धं उद्या होईल. सो आपल्याला बुकिंग पण भेटली <laughs> मस्तपैकी. आता थोडं युनियनच्या माणसांबरोबर उभं होतो, त्यामुळे काय शूट नाही केलं. कामाचंच बोलत होतो, सगळं चालू होतं आपलं ट्रिपचं वगैरे सगळं, त्यामुळे काय एवढं बोललो नाही, म्हणजे शूट नाही केलं. सो आता झालंय, आता निघालोय. पहिली ट्रिप पण पडली मलाच पहिली, कारण रेटिंग आपली चांगली आहे मित्रांनो. सगळे तोंडाकडे बघायला लागले माझ्या. म्हटलं जाऊ दे, आता काय बोलणार, सगळ्या ज्यांच्या नशिबात जे असतं ते होत भेटतंच म्हणा. सो चला जाऊया आता. ट्रिप 2 मिनिटावरच पिकअप होतं, पिकअप करूया कस्टमरला आणि बेलापूरची ट्रिप आहे, जाऊया बेलापूरला. चला सोडतो कस्टमरला, मग बोलतो. सो गाईज, जस्ट आता कस्टमरला ड्रॉप केला आपण. अपोलो पहिली ट्रिप घेऊन आलोय अपोलो हॉस्पिटल बेलापूरला. आणि आता काय विचार करतोय, बेलापूरला जाऊ की ह्याला जाऊ, नेरूळला जाऊ. I think बेलापूरला गेलेलं बरं राहील. बेलापूरलाच जातो, कारण तिकडनं एक तर ट्रिप लागत नाही मित्रांनो. नेरूळमधनं काय ट्रिप तरी लागेल. नेरूळ सीवूड इथं समोरच आहे, तर सीवूडमध्येच जातो, कारण <clears throat> बेलापूरनं लवकर ट्रिप लागत नाही, ट्रिपचे वांदे असतात. सो चला जाऊयात बेलापूरला. हा आहे उरण रोड, बेलापूर म्हणजे बेलापूर हायवेपासून जो उरण फाट्यावरनं जो रोड गेला तो हा आहे. आणि इकडे राईट साईडला अपोलो हॉस्पिटल आहे. आणि आता थांबलोय सिग्नलला, सिग्नल सुटला की सीवूडला जाणार. मग बघूया नेक्स्ट ट्रिप कुठली पडते. पहिली ट्रिप तर झाली आपली, चांगलं अर्निंग झाली आहे पहिल्या ट्रिपमध्ये आपली. वॉलेट 96 रुपीज मायनस गेलं आहे, आपण रिचार्ज घेतलं ना त्यामुळे. सो चला जाऊया सीवूडला, मॉलच्या आजूबाजूलाच थांबूया, म्हणजे ट्रिप लागेल तरी. सो चला बघतो कुठली ट्रिप पडते नेक्स्ट. सो गाईज, आलोय आपण आता मीरा रोडला आणि सिग्नल ड्रॉप सुटला आहे. पहिलं तर सिग्नल सुटला आहे, एक मिनिट.
आणि आपण चाललोय आता एक. हा तर मित्रांनो, आपलं सीवूडला होतो, सीवूडवरनं जवळजवळ एक पाऊण तास थांबल्याच्या नंतर एक बुकिंग पडली. त्या लोकेशनवर गेलो पण ती फेक बुकिंग निघाली मित्रांनो. तिथे कोणच नव्हतं त्या लोकेशनवरती. NRI कॉम्प्लेक्सच्या मागच्या साईडून बुकिंग होती. काय ते बुकिंग म्हणजे फेक बुकिंगच होतं, कारण खूप गाड्या उभ्या होत्या. आणि त्यानंतर मी तिकडनं बाहेर निघून परत पाम बीचच्या सीवूडच्या सिग्नलला आलो. CNG भरून घेऊ म्हटलं, कारण 4 लाईनच होते CNGच्या. सो पण तोपर्यंत झालं असं की हा तर तोपर्यंत झालं असं की मला सिग्नलला होतं तेव्हा एक ट्रिप लागली मांडवी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल म्हणजे CST railway स्टेशनची, आणि ती कॅच मॅच नाही झाली. पण त्यानंतर वाचच तोपर्यंत, पण त्यानंतर लगेच लागली मीरा भाईंदरची. 2 तास दाखवत होते. म्हटलं इकडे ना इकडे तिकडे टाइमपास करून 2 तास घालवण्यापेक्षा लोकल लोकल काम करून, पण जो रेट दिला मला त्यांनी इकडे यायचा तो खूपच चांगला दिला. कारण मी लोकल लोकल जरी तिथे केलं असतं आणि एअरपोर्टला गेलो असतं तरी एवढं काम झालं नसतं. आणि 2 तास दाखवलं, पण एक मोठा गडबड झाली की दाखवलं अंधेरीवरनं. म्हटलं यार आता तर फुल ट्रॅफिकचा टाईम असेल आणि आत्ता अंधेरीला जायचं. पण <laughs> नाही मित्रांनो, आपलं <laughs> टेन्शन नव्हतं, कारण काय एवढा त्रास झाला नाही. कारण मित्रांनो झालं असं की सिग्नल आहे आणि मी हा ब्रिज घेतो. चला तर पुढे CNG pump आहे, तिकडे चाललोय. आज बहुतेक CNG pump बंद आहेत असं मला माहिती होतं आणि मीच मेसेज सर्क्युलेट केला होता, पण तो फेक मेसेज होता मला असं वाटतंय. कारण मला आला होता ॲक्च्युली एका ग्रुपवरती तो मेसेज, त्यामुळे मी पाठवला होता जे जे आपल्या ओळखीचे आहेत मित्र आहेत त्यांना. पण आता बघूया जाऊन चालू आहे का नाही, नाही तर आपली गाडी लागली रिझर्वला. पेट्रोल तर ऑलरेडी ब्लिंक करत आहे, पेट्रोल पण टाकायचं पण वेळ भेटत नाही. असं पेट्रोल मी कधी टाकतो म्हणजे टाकतो जेव्हा काय खूपच इमर्जन्सी आहे तेव्हा मी पेट्रोल 500 रुपयाचं टाकून देतो, जेणेकरून ते महिनाभर चालतं. आता पण ऑलरेडी गाडी 20, 25, 30 किलोमीटर चालेल त्या ह्याच्यावरती, ती लाईट येते जाते. पण जसं वेळ भेटेल ना आज उद्यामध्ये तसं मी टाकतो. कारण मी असं स्पेशली पेट्रोल टाकायला असं जाईन किंवा थांबेन असं नाही करत. कस्टमर असेल तर आता नाहीच करत, कस्टमर नसताना पण नाही करत. आणि इथे CNG आहे, चालू आहे, चालू आहे. लाईन तर लागलेले आहेत भावा. नो, हे बघा CNGला लाईन तर आहे, फक्त CNG चालू आहे का बघायची मला बस. लाईन तर आहे, भरपूर लाईन आहे, भरपूर भरपूर नाही थोडीच आहे, पण let see CNGला नंबर भेटेल. बघा गेला घे गाडी बाईसाब. CNGचा नंबर आहे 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 1 2 3 4 4. चलो काय जास्त नंबर नाही येईल, 10-15 मिनिटात नंबर लगेच आला.
10-15 मिनिटातच येईल, काही जास्त नंबर नाही. हे बघा, जाऊया आणि त्याच्या गाडीच्या मागच्या गावात. काय रस्ते झालेत मुंबईचे, काय सांगू नाही शकत. तर लावतो ह्याच्याच मागे फिरवून गाडी. बघा अशी लावतो. चला चला, आली गाडी, आता आली. भूक लागली हो मित्रांनो, काय म्हटलं काय खायला भेटतंय का बघू, पण नको, जाऊ. CNG काय जास्त नाही लाईन, एक 7-8 गाड्या आहेत. आणि <laughs> मित्रांनो काल मी CNG भरला होता ऑलमोस्ट किती वाजता, काल मी भरला होता मरोळला जो भरला होता तो अजून चालला आहे CNG आणि अजून गाडी रिझर्वला नाही लागली. गाडीच बंद करतो थोडा, AC चालू करू का बंदच करतो. लाईन लवकर लवकर नाही जात आहे, लागले तेव्हा गाडी पुढे घेता येईल. सो मी तेव्हा CNG भरला होता आणि त्याच्यावरती गाडी अजून चालू आहे. जवळजवळ काल मी घरी जाताना 1500-1600चा बिझनेस केला असेल, त्यानंतर एअरपोर्टवरनं घरी जाताना, आणि आत्ता जवळजवळ ऑलमोस्ट त्याच्या तेवढाच केला आहे. सो 2000च्या आसपास झाला असेल, म्हणजे चांगलं एव्हरेज दिला गाडीने आपल्या. आणि गाडी किलोमीटर बघा किती चालली, 104 तर आज चालली, 177 किलोमीटरमध्ये. ठीक आहे, चांगला एव्हरेज दिला म्हणजे गाडीने. म्हणजे जवळजवळ 20 रुपये किलोमीटरचा एव्हरेज पडला अप्रॉक्सिमेटली आपल्याला. जर 20पेक्षा जास्तच पडला ॲक्च्युली, पण मी 20 रुपये भेटला तरी खूप झाला यार. वॅगनरला 20 रुपयाचा म्हणजे खूप चांगला बिझनेस आहे असं मला वाटतं. आणि आता आपण आहोत मीरा भाईंदर रोडला. इकडे राईट साईडला जर गेलात ना तर भाईंदर आहे, इकडे लेफ्ट साईडला गेलात तर आपला बँगलोर हायवेच बोलतो, आपला गुजरात हायवे, म्हणजे हा ब्रिज चढून उतरला की समोरच गुजरात हायवे आहे, आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे सॉरी लागतो. आणि मी आहे ना खूप वेळा इकडे आलो, मी या मागच्या बिल्डिंगमधनं ना एकदा पिकअप पण उचललं होतं, खूप वेळा आलो होतो. आणि मी म्हटलं यार कधीतरी भरीन इथं CNG, काय माहिती असंच वाटायचं येईन कधीतरी भरायला CNG, पण कारण इथे ना लाईन नसायची आणि आज लाईन आहे नेमकी. सो असं काय झालंय. सो चला CNG भरूया, लगेच लॉगिंग करूया. आता इथनं आपल्याला जायचं आहे एअरपोर्ट साईडला, तिकडनं मग आपण घरी ट्रिप घेऊन जाणार आहे, पण एअरपोर्ट साईडलाच जायचं आहे आपल्याला. त्यामुळे बघूया कुठली ट्रिप पडते काय पडते, तुम्हाला अपडेट करतो जसं. भेटूया थोड्या वेळाने, चला. भाई गजब का सीन हो गया अपने पास. आता काय बोलू तुम्हाला, खतरनाक सीन झाला आता आपल्याकडे. जिथे CNG लावलेली ना मी भरायला जिथे गाडी, आणि तिथे झाला ब्लास्ट. इतकं खतरनाक गाड्या पळाल्यात ना तिथनं मीरा रोडमध्ये. आणि मी आता आलोय त्याच्या अपोजिटलाच हा CNG pump आहे, तिथे आलोय. खतरनाक गाड्या घप्पा घप युटर्न घेतलं सगळ्यांनी, मी पण घेतली. आपली गाडी तर मागच होती खूप, पण खूप जोरांनी खूप फटाफट हे घेतलं, युटर्न घेतला. शॉर्ट सर्किट झाला का काय झालं माहीत नाही, चांगला ब्लास्ट झाला. हवा पण धूर पण चांगला येत होता गाडीतनं मागे दिसेल, पण रोड आता रोडवर गाडी आहे एकदम, त्यामुळे उतरलो नाही मी बाहेर, नाही तर दाखवलं असतं. आता इथे काय होतं काय माहिती.
सीएनजी भाई, खतरनाक रोड सीन झाला आता, खतरनाक सीएनजी क्यू. भाई साहब, गाडी एकदा आत गेली ना की टेन्शन नाही. रस्त्यावर आहे गाडी, एकदम रस्त्यावर आहे. बघा, एवढीशीच जागा आहे बाहेर बाबा, खतरनाक. गाडी थोडीशी हल्ली पाहिजे. गाडा भरा पटापटा यार, चला पटापट पुढे. सीएनजीचे पंप आहे कुठे? अच्छा, तिकडे. गाडी काय नाही आहेत जास्त. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा गाड्या आहेत पुढे आपल्या. होईल नंबर पटापट, कारण जास्त दिसतंय मला ते नंबर जास्त आहेत. कारण ते बघा, ते दिसतंय समोर जे भारत पेट्रोलियम उलटं लिहिलंय ना, तिथे भरायचे आपल्याला सीएनजी. चला, कुठे पण भरूया आणि एकदा भेटली पाहिजे बस. एकदा भेटली की मग टेन्शन गेलं. सीएनजी भरून लगेच निघायचं आहे आपल्याला इथनं मित्रांनो. आणि हा एक गोष्ट सांगायचं होतं, माझ्या पुढे एक गाडीवाला उभा होता, मुंबईचा होता तो चाचा आणि त्याने काल निघाला होता तो अंधेरीवरनं 3:30 वाजता. 8:30 वाजले मित्रांनो त्याला विरारला पोचायला. 3:30 वाजता निघालेला माणूस विरारला पोचायला 8:30 वाजलेत मित्रांनो. पूर्ण रोड पॅक आहे, रोड पॅक. त्याने येताना गाडी बोटीने आणली आहे भाईंदर खाडीला बोटीने आणली आहे. विचार करा, त्याने आता गाडी इतकं पॅक आहे इकडनं. तो बोलतो, भाई गलती से भी, मी काहीच नाही बोललो, तोच बोलायला लागला. बोलतो, भाई गलती से भी, किधर से आया हो? मी त्याला बोललो, भाई मैं सीवूड से भाड़ा लेके आया हूँ, सीएनजी खत्म हो गया यार. बोला इधर आके बोला, मेरे को डर था आज सीएनजीचं नव्हतं, म्हणून मी त्याला विचारलं गेलो, म्हटलं चालू तर आहे ना? तर म्हटलं हा चालू आहे. तर झालं, आला नंबर. बापरे, घेतली पण गाडी आतमध्ये आपली लगेच. वा, असे नंबर आले पाहिजे मित्रांनो. पंप मुंबईमध्ये सीएनजी पंपचं टेन्शन नाही, पण चला लफडा असं आहे. चला पहिले सीएनजी भरतो, मग बोलतो. सो गाईज, फायनली एवढा वेळ थांबलोय, आता जवळजवळ 7 वाजले, म्हणजे इथे येऊन 2 तास झाले मला. मलाड वेस्ट. तर काही बुकिंगच नाही पडत आहे. शेवटी मी ओला चालू केलाय आणि तरी पण काय बुकिंग नाही पडत आहे. आता मी आहे भाईंदरमध्ये ॲक्च्युली. मी चाललो मीरा रोडला खाली. इकड मीरा रोडमधनं तरी काय ना काहीतरी पडेल. सो चला मीरा रोडला जातो, तिकडनं बघतो काय पडतंय का. सो गाईज, मूडच ऑफ झालाय आता माझा, कारण चाललोय आता मी मीरा रोडला. अरे काय एवढा लांब येऊन म्हटलं पडेल इथनं बुकिंग, पण 2 तास झाले मित्रांनो, इथे काहीच बुकिंग नाही. आणि <laughs> इकडची हालत बघितली मित्रांनो, या एरियातले बिझनेस करतायत जे ओला उबरवाले. मित्रांनो, मी जिथे पण जातो ना तिकडच्या लोकांशी, ड्रायव्हरशी बोलतो. आता जिथे जेवढे ड्रायव्हर भेटले ना मला मित्रांनो, सगळे होते वसई विरारचे. मित्रांनो, ही लोक आहेत ना इथे गाडी लावतात आणि म्हणजे मीरा रोडला गाडी पार्किंग करून वसई विरारला जातात, कारण ट्रॅफिकच एवढं असतं त्या साईडला. म्हणजे इकडचेच लोक तिकडे जात नाहीत. विचार करा, म्हणजे इतकं भयानक ट्रॅफिक आहे.
मलाड वगैरे वाजायला लागलं मित्रांनो. उबर वाजायला पाहिजे, हे काय वाजून फायदा नाही, याला बंदच करूया. ओला आपल्याला परवडणारच नाही, कारण ओलाचा पासच नाही. उबर बुकिंग देणार, मला माहिती आहे उबर देणार. देवा बुकिंग देऊ दे उबरनी, नाहीतर नुकसान होईल आपलं 150 रुपयाचं फुकट. हा बोललो ना देणार भायखळा. चला, अरे भे शे, भायखळा होतं यार, शे चांगलं होतं हे, रेट पण तगडा दिला होता यार. हट, येऊ दे येऊ दे येऊ दे देवा, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, प्लीज येऊ दे बुकिंग परत पडली तर लय भारी काम होऊन जाईल मित्रांनो माझं. भायखळा होतं, गेलो असतं मी 1.5 तास दाखवत होते, 800 रुपये भेटले असते. प्लीज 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 बुकिंग येऊ दे देवा, ही बुकिंग आलीच पाहिजे मला. थांबूया इथं जरा एका साईडला, तिथूनच घेऊन निघूया आपण आता बुकिंग. इथे आलोय तर आता बुकिंग वाजायला सुरुवात झाली आहे. तिथे भाईंदरला तर काय वाजतच नव्हतं, तिथे उभं राहिलो एवढा वेळ पण. सो चला, शेट यार, शे मस्त बुकिंग होती यार, शेट चांगली बुकिंग गेली माझी चांगली मित्रांनो, बघता क्षणी निघून गेली, इतकी चांगली बुकिंग होती. चला इथंच गाडी लावू का पुढे जाऊ? किती वेळ दाखवत आहे? आत्ताशी गेली यार, shit. This request is not longer available. एकदा तरी दाखवायची होती लॉंगर सोडा. हां ठीक आहे, आतमध्ये जाऊन थांबतो अजून मित्रांनो, अजून पुढे जाऊन थांबतो, कारण मीरा रोडमध्ये आलोय आता, बुकिंग वाजायला सुरुवात झाली. मगाशीच यायला पाहिजे होतं यार, शी. चला जातो थोडंसं पुढे जाऊन थांबतो. सो मित्रांनो आलोय आपण एअरपोर्टला फायनली. मी तुम्हाला म्हटलं ना एअरपोर्टची ट्रिप केली, पण ती मित्रांनो नंतर 10 मिनिटांनी, 7 8 9 10 मिनिटांनी अक्षरशः, कारण मी चिप्स, सो मी तो 20 रुपीजचा पुढं संपस्तोपर्यंत ती ट्रिप पडली नाही आणि नंतर पडली मित्रांनो, खतरनाक आहे. आणि आलोय, पैसे कमी ठीकठाक दिले. आणि मित्रांनो सांगू का, मी जेव्हा तेव्हापासून वाट बघत होतो तेव्हा जर मी बुकिंग घेतली असती ना तर मला इथे यायला कमीत कमी 1.5 तास लागला असता. पण मी नंतर जेव्हा बुकिंग घेतली मी 3 तास तिथे थांबलो, पण 1 तासात तिथनं इथे, 2 तास थांबलो तिथे, पण 1 तासात तिथनं इथे आलो मित्रांनो. सो असं काही चांगलं झालं. चला जातो आता इथे T1च्याच पार्किंगला जातो, गाडी पार्क करतो. T2ला पण जात नाही, आज T1 वरनं पिकअप करूया आपण. CNG आहे आपली, जाऊया T1ला पिकअप, आतमध्ये पार्किंगमधनं पिकअप करून जाऊया. T2ला जाऊन काय मतलब नाही असं, पण आज T1 वरनं बघूया कसं आहे पार्क काय आहे.